नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय खास लहान मुलांच्या आवडीची आंबा पोळी, तेही कोणतेही प्रिझर्वेटिव्ह आणि आर्टिफिशियल कलर न वापरता. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. करायला अतिशय सोपी आणि पटकन तयार होणारी आंबा पोळी. आंबा पोळी तयार करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला छोटी कोय असलेले, घट्ट रस असलेले आणि भरपूर प्रमाणात रस असलेले दोन किलो आंबे घ्यायचे आहेत. मार्केटमधून आंबे खरेदी करताना तो बोटांनी दाबून पाहायचा आहे. जर बोटांनी दाबला असता आंबा दबला गेला आणि तो तसाच राहिला ना तर समजायचं आंबा चांगला आहे, आणि दाबल्या दाबल्या तो वर आला तर समजायचं तो आतून पोकळ आहे. असे आंबे घ्यायचे नाहीत. आंब्यांचा रस काढण्यापूर्वी आंबे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर हे पहा, आंब्याच्या देठाकडील भाग आपल्याला अशा पद्धतीनं कापून घ्यायचा आहे. आता आंब्याच्या कोयीच्या चारही बाजूंना असलेला मांसल भाग आपल्याला सुरीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं कट करून घ्यायचा आहे, कापून घ्यायचा आहे. चारही भागांची सालं आणि गर वेगळा करून त्याचा आपण रस करू शकतो किंवा आंब्याच्या फोडी करून सुद्धा आपण रस काढू शकतो. नाहीतर मग हे पहा, अशा पद्धतीनं आंब्याची सगळी सालं काढून घ्यायची आणि सरळ आपल्या हाताच्या साहाय्यानं त्यातील सगळा रस काढून घ्यायचा. जर तुम्हाला हाताच्या साहाय्यानं रस काढणं योग्य वाटत नसेल तर एक पातेलं घ्यायचं, त्या पातेल्यावर बारीक जाळीची गाळणी ठेवायची आणि या गाळणीवर हा आंबा आपल्याला दाबत दाबत हळूहळू रगडायचा आहे. म्हणजे खालच्या पातेल्यामध्ये अगदी प्लेन असा रस तयार होतो. आंब्याचा रस तुम्ही तुमच्या कोणत्याही आवडीच्या पद्धतीनं, सोयीस्कर पद्धतीनं काढू शकता. हे पहा, आपल्या सगळ्या आंब्यांचा रस काढून झालेला आहे. आता तयार झालेला हा रस आपल्याला एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घालायचा आहे. यामध्ये एक वाटी साखर आणि एक चमचा वेलची जायफळ पूड घालायची आहे. आणि वेलची जायफळच्या पूडमध्ये आपल्याला जायफळचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे, कारण जायफळमुळे पोटाला आंबा बाधत नाही. आणि आता फक्त मोजून एक मिनिट आपल्याला हा रस मिक्सरवर फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स होतील. लक्षात ठेवा, आपल्याला एक मिनिटापेक्षा जास्त फिरवायचं नाही. असं केल्यानं मग आंब्याला फेस सुटतो. आपला आंब्यांचा गर मिक्सरवर बारीक करून झालेला आहे. सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झाले. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये एक टीस्पून साजूक तूप घालायचे आणि त्यामध्ये आपण तयार केलेला हा सगळा आंब्याचा रस घालायचा आहे. आणि हा रस आपल्याला मध्यम आचेवर उकळी येईपर्यंत एकसारखा हलवत राहायचा आहे. परंतु मग पटकन उकळी आणण्यासाठी गॅसची फ्लेम मोठी मात्र अजिबात करायची नाही आहे. मध्यम आचेवरच आपल्याला याला उकळी आणायची आहे. हे पहा, आंब्याच्या रसाला अगदी पाचच मिनिटांमध्ये खळखळून उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. झाकण काढल्यानंतर अगदी दोनच मिनिटं हा रस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा आहे. आंब्याच्या रसामध्ये साखर घातल्यानं रस पातळ झाला होता, तो आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आंबा पोळी तयार करण्यासाठी रस परफेक्ट तयार झाला की नाही हे कसं ओळखायचं, तर हे पहा, चमच्यातून थोडासा रस खाली सोडायचा. जर त्याची धार पडली ना तर समजायचं अजूनही रस कच्चाच आहे, तो तयार झालेला नाही आहे. परंतु हे पहा, जर असे ड्रॉप पडले, थेंब पडले ना तर मग आपला रस अगदी परफेक्ट तयार झाला असं समजायचं. एकंदरीत काय, आपल्याला रिबन कन्सिस्टन्सीऐवजी ड्रॉप कन्सिस्टन्सी ठेवायची आहे.
आंबा पोळीसाठी आपलं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि या रसावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आपल्याला आंबा पोळी स्टीलच्या ताटांमध्ये तयार करायची आहे. ज्या ताटांमध्ये आंबा पोळी तयार करायची आहे त्या ताटांना हे पहा अशा प्रकारे थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, आंबा पोळी तयार करताना ते आपल्याला स्टीलच्या ताटातच तयार करायची आहे, प्लास्टिकच्या किंवा पितळेच्या ताटात करायची नाही आहे. आपण आज जे आंब्यांचं प्रमाण घेतले ना त्या प्रमाणामध्ये एक पातळ आणि एक जाड अशी आंबा पोळी तयार होते. जर तुम्हाला सगळ्या पोळ्या पातळच करायच्या असतील ना तर मात्र तीन तयार होतील. आता तूप लावलेल्या ताटामध्ये आपल्याला सात ते आठ पळ्या इतका आमरस घालायचा आहे आणि हे ताट हे पहा अशा पद्धतीने आपल्याला गोल गोल फिरवत राहायचं आहे. म्हणजे आपण तांदळाच्या वाफेवरच्या सालपापड्या कशा करतो अगदी त्या पद्धतीनं. जितकं तुम्ही हे ताट सफाईदारपणे सगळ्या बाजूंनी एकसारखं फिरवाल ना तेवढी तुमची आंबा पोळी सर्व बाजूंनी एकसारखी तयार होईल. मिश्रण ताटामध्ये व्यवस्थित फिरून झाल्यानंतर हे पहा हे ताट आपल्याला अशा पद्धतीनं थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडं एकसारखं मिश्रण पसरेल. दोन्ही ताटांमध्ये आंब्याचा रस अगदी व्यवस्थित एकसारखा पसरून झालेला आहे. आता या दोन्ही ताटांवर आपल्याला स्टीलची झाकणं ठेवायची आहेत आणि ही ताटं आपल्याला उन्हामध्ये ठेवायची आहेत. जर आपण या ताटांवर झाकण नाही ठेवलं तर सगळा धूळ कचरा या आपल्या पोळीवर उडेल. हे पाही दोन्ही ताटं मी टेरेसवर दोन दिवस कडकडीत सुकण्यासाठी ठेवून दिली होती. ऊन कडकडीत असल्यानं हे पहा दोनच दिवसांमध्ये आंब्याचं मिश्रण कसं अगदी कडकडीत सुकलंय, म्हणजे आपली आंब्याची पोळी तयार झालेली आहे. हे पहा हात फिरवला असता अजिबात हाताला लागत नाहीये. आता ही पोळी आपल्याला सुरीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं ताटापासून वेगळी करून घ्यायची. पाहताय ना तुम्ही आपली आंब्याची पोळी ताटाला अजिबात चिकटत नाहीये, अगदी सहज ताटापासून वेगळी होतीये आणि किती पातळसुद्धा झाली पहा आणि चमकदारसुद्धा. ताटापासून वेगळी केलेली ही एवढी मोठी पोळी आपण तशीच ठेवणार नाहीये, तर सुरईच्या वडीप्रमाणे आपल्याला त्याचे रोल तयार करून घ्यायचे. त्यासाठी ही पोळी आपल्याला सुरीनं किंवा हे पहा पिझ्झा कटरच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं कट करून घ्यायची. जर तुम्हाला ही पोळी सुरईच्या वडीप्रमाणे म्हणजे खांडवीप्रमाणे रोल करायची नसेल ना तर या पट्ट्या तुम्ही चौकोनी, आयताकृती, त्रिकोणी किंवा काजू कतलीच्या आकारातही कट करू शकता. आंब्याची पोळी जी खूप पातळ असते तिला पापड असंही म्हणतात आणि जी जाड असते तिला साठ असंही म्हटलं जातं. हे पहा आपले रोल तयार झालेले आहेत. आता आपण ते एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आपल्या पहिल्या जाड पोळीचे रोल तयार करून झालेत. आता आपण जे अगदी पातळ पोळी तयार केली ना ती सुद्धा ताटापासून वेगळी करूया आणि तिची सुद्धा अशा पद्धतीनंच रोल तयार करून घेऊया. पाहताय ना तुम्ही आपली ही पातळ पोळीसुद्धा ताटापासून अगदी सहज वेगळी होते आणि किती पातळ झाली पहा, यातून माझा हातही दिसतोय अगदी स्पष्टपणे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही पातळ पोळी जाड पोळीपेक्षा दीर्घकाळ टिकते. लहान मुलांना बाहेरचे चॉकलेट टॉफी देण्यापेक्षा अशी आंबा पोळी करून दिली ना तर लहान मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. पाहताय ना तुम्ही आपली आंबा पोळी किती पातळ झाली आहे आणि फोल्ड केल्यावर तुटतसुद्धा नाही आहे आणि रंगसुद्धा पहा किती मस्त आलाय.
तुम्ही सुद्धा अशा प्रकारे आंबा पोळी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.